शेवटी बाप तो बापच असतो. जन्मदात्या आईने अकरा महिन्याच्या मुलीला विकून टाकले आणि बापाने शोधून काढले. कोल्हापूर येथे पैशाच्या लालसेपोटी जन्मदात्या आईनेच अवघ्या अकरा महिन्याच्या मुलीला फक्त एक लाख रुपयाला गोव्याच्या जोडप्यांना विकले होते. याची तक्रार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात सतरा एप्रिल रोजी बापानेच दिली होती. या तक्रारीवरून लक्ष्मीपुरी पोलिसांनी पती पत्नी पूनमसह दोघांना अटक करून त्यांच्यासह गोव्यातील जोडप्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांचे पथक गोवा येथे जाऊन त्या लहान मुलीचा आणि त्या जोडप्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ते सापडले नसल्याने पोलिसांचे पथक रिकाम्या हाती परत आले. शेवटी मुलीच्या बापाने आपली जिद्द सोडली नाही. शेवटी गोवा येथे जाऊन शोध घेऊन मुलीचा ताबा मिळविला. यावरून बापाची तळमळ दिसून येते. यावरून पोलिसांची तपासाची तत्परता दिसून येते. कौटुंबिक वादातून इंगळी येथील पूनम दिलीप ढेंगे हिने घरात कुणालाही न सांगता आपल्या प्रियकराच्या मदतीने गोवा येथील जोडप्याला आपल्या अकरा महिन्याच्या मुलीला एक लाख रुपयाला विकले होते. पोलिसांनी गोवा येथे दोन वेळा वारी करूनही तिचा शोध लागला नाही. निवडणुकीमुळे पोलीस व्यस्त असल्याने तपासात टंगळामंगळ. शेवटी दिलीप ढेंगे यांनी गोवा येथे जाऊन त्या जोडप्याचा फोन फोन नंबर कसा तरी शोधून काढून त्यांचा पत्ता मिळविला आणि फोन करून मुलीला परत देण्याची विनंती केली असता त्या जोडप्याने कायदेशीर अडचण जाणून एका वकिलाच्या मदतीने त्या जोडप्यांकडून मुलीचा ताबा मिळविला. मुलीचा पहिला वाढदिवस मुलीच्या बापाने दोन दिवसापूर्वी धूमधडाक्यात केला होता. जरी बापाने मुलीचा शोध घेतला असला तरी पोलिसांच्या समोर तपासाच्या दृष्टीने मोठे आव्हान आहे. गोव्यातील जोडप्याला कोल्हापुरात मुलगी विकणार आहे हे कसे कळले? मध्यस्थी करणारा रुग्णाय रुग्णालयातील कर्मचारी किरण पाटील याची गाठभेट कोणी कोठे झाली? किरण पाटील याला पूनम ढेंगे ही आपल्या लहान मुलीला विकणार आहे हे त्याला कसे समजले? कोणत्याही मुला मुलीला दत्तक देताना किंवा घेताना पती पत्नीची सहमती लागते, तेव्हा कागदपत्रे करणाऱ्यांनी पतीची सहमती का घेतली नाही? यात मध्यस्थी करत असलेल्याने आतापर्यंत असा प्रकार प्रथम केला का, याचाही तपास होणे गरजेचे आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.